महाराष्ट्रामधील सर्वच तालुका वैद्यकीय अधिकारी यांना कार्यालयाकरिता स्वतंत्र इमारत नसल्याने तालुका वैद्यकीय अधिकारी यांना तालुक्याच्या पंचायत समिती किंवा ग्रामीण रुग्णालयाच्या परिसरामध्ये एका छोट्या कार्यालयामध्ये आपलं कामकाज करावं लागत होतं. त्यामुळे तालुका वैद्यकीय अधिकारी कार्यालयातील कर्मचाऱ्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत असे. नांदगाव खंडेश्वर येथील तालुका वैद्यकीय अधिकारी यांच्या कार्यालयाकरिता स्वतंत्र इमारत नसल्याने त्यांना सुद्धा अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. येथे कार्यालयाची स्वतंत्र इमारत व्हावी याकरिता अनेकदा शासनाकडे पत्रव्यवहार करण्यात आला. अखेर त्या मागणीला यश येऊन नांदगाव खंडेश्वर येथे तालुका वैद्यकीय अधिकारी यांच्या स्वतंत्र कार्यालयाच्या इमारतीकरिता Maharashtra शासनाच्या आरोग्य विभागाकडून पंधराव्या वित्त आयोगामध्ये चाळीस लक्ष रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. नांदगाव खंडेश्वर येथील तालुक्यातील अधिकाऱ्यांच्या स्वतंत्र इमारतीसह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धा आता तालुका वैद्यकीय अधिकारी यांच्याकरिता नवीन इमारती तयार होणार आहेत. या इमारती अत्यंत सुसज्ज अशा असणार असून याकरिता Maharashtra शासनाने प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी चाळीस लक्ष रुपयांचा निधी मंजूर केला आहे. या निधीमधून तालुका वैद्यकीय अधिकारी यांचे कार्यालय, सुसज्ज अशी रक्त तपासणीची प्रयोगशाळा, कर्मचाऱ्यांकरिता कार्यालय आणि एक मीटिंग हॉल यांचा समावेश असणार आहे. या कार्यालयांच्या बांधकामाला अमरावती जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये सुरुवात करण्यात आलेली आहे. ही सर्व कार्यालय महाराष्ट्रातील प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयाच्या आवारामध्ये बांधण्यात येत असून असा Maharashtra शासनाच्या आरोग्य विभागाने स्वतंत्र जी आर काढलेला आहे. नांदगाव खंडेश्वर येथे तालुका वैद्यकीय अधिकारी यांच्या स्वतंत्र कार्यालयाकरिता नवीन इमारतीचे बांधकाम होत असल्याने तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र आणि आशा वर्कर्स यांना काम करण्यास मोठी सोय उपलब्ध होणार आहे. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Amravati.